आता एकच गळाला काढलेला आहे, यांचा सुद्धा इकडे लागलाय पाठीकडे. मित्रांनो साईज पहा, साईज एक नंबर साईज आहे मित्रांनो. एवढ्या दोरी जवळजवळ आपण ना वीस ते किलो मासे. तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा एक नवीन लोकेशनला आलोय. तर आपल्यासोबत आज रोहिदास आहे आणि अरुण अरुण असे आपण तिघ जण चाललोय चिलापी मासा पकडायला. तर आपल्याला खाद्यासाठी लागणार आहे शेवाळ. तर शेवाळ आणायला आपल्याला इथं प या बंधाऱ्यावर जायचं आहे, म्हणजे धरणावर जायचं आहे. तर धरणावरून आपण शेवाळ घेणार आहे. तर चला शेवाळ दाखवतो तुम्हाला. शेवाळ लागणार आहे, तर चला पटापट गोळा करून घेऊया. नाही फिटिंग बंद कर. आपल्या त्याच्यात जास्त पाणी काय ठेवायला लागणार नाही, जे आहे नॉर्मल पाणी आहे तरी पडतंय दिसत असेल तुम्हाला पाणी येत आहे खाली, तरी आपल्याला जास्त पाणी ठेवायचं नाही. शेवाळ काढून झाली आहे आपली. चला आता लोकेशनला जाऊन पोहोचूया. तर गाडी चालवताना काही दाखवायला जमणार नाही आपल्याला, तर लोकेशनला पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला. चला लोकेशनला सुद्धा येऊन पोहोचलोय. तर दोघं जण मागे आहेत. तर आपले जे गांजवे आणि काही सड्या आणलेत आपण, ते आणायला थांबले तिथं, ते येतीलच आता. तर लोकेशन दाखवतो तुम्हाला. तर आपल्याला तिथं पाण्यात उभं राहायचं आहे. ते खाली लाकूड दिसत असेल, म्हणजे बाबूळ आहे ती मोठी पडेल तिथं. तर आपण मागच्या वेळेस तिथं मासे पकडले होते भरपूर, तर त्यावेळेस का आपण व्हिडिओ टाकत नव्हतो. तर यावेळेस केलं स्टार्ट. तर नक्की मित्रांनो सपोर्ट करा मित्रांनो, तुमच्या मदतीची खूप गरज आहे मला आता. तर चला पकडू मासे. तर मासे पकडताना दाखवतो तुम्हाला. तर ते दोघंसुद्धा आलेत पाठीकडून. तर सगळ्यात आधी आपल्याला गळ बांधून घ्यायला लागणार आहे. तर चला रोडला आपण काही गळ लावेल नाही अजून, गळ बिळ सगळे घेऊन आलोय.
आता पाण्यात म्हणजे इकडे ये. इकडे ये हेरला.
तर गळ बांधून सुद्धा झालाय. तर दोघं जण तिथं पकडून राहिलेत, त्यांना गळ बांधून दिलाय. दोघं जण गेलेत पुढं. माझा सुद्धा रोड तयार झालाय. तर पाहू शकताय तुम्ही, तर झालाय. तर चला आता तिथं जाऊन ट्राय करूया. तर इथून आपल्याला आता पाण्यातून जायचं लागणार आहे. तर चलो पाहूया आता भेटतात का नाही.
म्हणजे आम्ही उशीर तरी बघा होता ना.
कठार निवारा होत थोडंच.
बराबर सगळे नाही आम्हा पैशात काढ्या
हं कठारा वंड ए वायू कुठे वंड? <laughs>
काय मारलं काय
त्याच्यात. तर मित्रांनो पहिली चिलापी भेटली.
आता पहिली चिलपी आता भाषण ऐक. पुढे चालू कर, थोडं स्टॉप कर ना.
साईज पाहू शकताय तुम्ही,
बिग साईज
बिग साईज आहे मित्रांनो. तर आपल्याला इथं डायरेक्ट पाण्यात उभं राहायला लागत आहे, तर अशी साईज भेटत आहे. तर चला शिवून घेऊया.
असं काय रे,
लावतोय मित्रांनो, अशी गोल अशी लावायची, एकदम थोडी लावायची आपल्याला, जास्त काही लावायला लागत नाही. तर एकाला जास्त घेतली आणि एकाला थोडी कमी घेतली. तर चला थांबा टाकतो. तर रोहिदासनी पकडला एक. रोहिदास मोठा आहे का रे?
काय माहित बाबा आता.
<laughs> या दे, चला हळूहळू इकडे ये दे.
ये इकडे ये इकडे.
चांगली साईज आहे तरी. तर चला काढून घेतो मी जाता, रोहिदासला सांगतो.
ये देवा.
भरपूर लांब लागेल आहे तरी, पाहू.
अजून संतोष नाही निघाला पकडा.
मित्रांनो कशी साईज आहे मग, एक नंबर साईज आहे. कलर सुद्धा पाहू शकताय तुम्ही, एकदम लाल कलर आहे तिचा, लाल आणि काळा आणि थोडा व्हाईट कलर आहे. मित्रांनो ठेवता ठेवता इकडे रोहिदासला सुद्धा मासा लागलाय. तर चला ह्यो ठेवून घेतो आणि रोहिदास तो मासा काढून तो याच्या टाक बरं का.
हा.
थोडंसं बोल रे. रोहिदासने मासा ठेवला नाही ना तर आपल्याला लगेच दुसरा मासा भेटलाय. त्याचा एक गळ तरी तुटून गेलाय, एकच गळ राहिलाय. तर पाहू थोडा वेळ ट्राय करू एका गळावर, काढून घेतो तवर.
आता एकच गळाला काढलेला आहे, वैद्यातला सुद्धा इकडे लागलाय पाठीकड. तर चला पटापट हा काढून घेऊ, त्याला जागा करू इथं. ए थांबे
नाही होता हे काय ते
असं थांबा थोडं उलटी कर द्या ना, याचं उलटा आहे ना तुला
मला करायच्या आधी उलटा हे मला करायला घर भाऊ. ये ये ये
इकडं.
खोल हे कसं आहे, हम नया है.
मित्रांनो साईज पहा, साईज एक नंबर साईज आहे मित्रांनो. कशी आहे साईज, एक नंबर ना. तर चला ठेवून घेतो.
तो कहा क्या हो गया यार? धर कंचन, धर धर. ओ उसने भी पकड़ा है.
तर मित्रांनो मासे एवढे लागू राहिलेत ना, तर आपल्याला व्हिडिओ काढायसाठी अजून दोन माणसं बोलवलेत, म्हणजे मासे पकडायसाठी. तर चला हे ठेवतो पटापट. मासे एवढे इथं गोळा झालेत, भरपूर दिवसापासून इथं माणसं येत आहेत. जसं पाऊस उघडलाय ना तशापासून इथं माणसं येऊ राहिलेत.
चला दाखवा असं.
ठेवतोय आता. दोन गळ लावायचा, टाकायचा.
डेंजर रे.
मी अनुज आयडिया आणि याला ठेव.
हा का?
हम्म
लाईव्ह चालू आहे का?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. कुपोषित आहे रो, असं कुपोषित हा.
बाकी ना
माशी
धर ना लाईन.
मला ते गेलं काठी वाटली ती
विषय तुला माहित आहे ना की यार दिघेकडे लावायची
याला द्या ना लाई एक खेप.
दिघे दिघे लिहायची आधीच थोडी ना यातून केस
पहिल्यांदा हेरा माणसा गळाला इसा मासा नाही तर ते
ते वाडीचा लोक बंदरावर
नुसतं दाखवून
अरे मला कांदा सापडत नाही.
नेला टाक ना
माने यार काय नाही इकडे वापस माझं
यायचं ना मला खालून ये यादी यादी
राधा तुला बोललो आणून ये
<laughs> नको आता.
ये ना
टाका आता तू दर व्हिडिओ चालू आहे, टाका.
ये ये मग काडी ठेव ये
टाका मग.
आता ना
काढ का काढ का काढ.
या बरं काढ
हा काय बोलू का दोन एक शब्द?
बघा आम्ही मासे धरायला आलोय.
हा. Video video. हे आता आम्ही काय कांजी करला का तळूला मिसा बोलू.
आता ना आपल्याला रेसिपी बनवायची आहे, त्यासाठी मासे घेतले. तर मासे पहा जवळजवळ पाच ते सहा किलोपर्यंत मासे आहेत. सडीला सुद्धा एक मासा काढलाय त्यांनी. मासे घेतलेत आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि तो एक बारा, अशी बारा मासे घेतलेत आपण. तर जवळ सहा किलोच्या पुढं मासे आहेत. तर याची आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर चला सगळ्यात आधी आपण त्याचे वरचे पंख कापून घेऊया. आणि कर बा करा का चालू. तर हे आपण घरचे मसाले आणले होते, सगळे मिक्स करून आणले होते. तर सगळ्यात आधी ते ओतून घेऊ.
माझ्या पॅन्टीवरून नको ना युट्यूबला,
लाल मिरची पावडर, कांदा मसाला, कोंबडा मसाला आणले, एव्हरेस्ट आणि आलं लसूण पेस्ट आणि एक निंबूसुद्धा आणले.
पॅन्टीवरून नको ना काय
तर चला हे सगळं ओतून घेऊया जवळ.
<laughs>
तर हे सगळे मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया आता. सगळ्यात आधी आता हे बाकीचे मसाले मिक्स केले आहेत, आता एव्हरेस्ट टाकूया त्याच्यात.
हॅलो, अरे नाही का हजर ड्रायव्हर कोण आहे ट्रॅक्टरवर? त्याला लावायचं का नाही? आणि आम्ही तर इकडं आणा नाहीला.
मसाले लावून घेऊ अशा प्रकारे.
कारण.
मसालेमध्ये पण टाकूया आपण त्याच्या पोटामध्ये आणि भरून घेऊ.
हम्म?
तर भरून दे ना.
दाजीला वाटला शेअर.
इकडे या, जण या वेळ येतो पण आता बंद करतो व्हिडिओ. घेतल्यात आपण. पाहू किती वेळ लागतो बनायला, जास्त वेळ तर लागत नाही. खूप लांब आलो या, नाशिकला आहे, गोदावरी नदीमध्ये आहे. तर कोणाला यायचं?
असेल थेट गोदावरी नदीला आहे. चला, झाल्याच्या नंतर पाहू आता टेस्ट कशी येते. तर नाटक तर मासे वरती होते त्याच्यानं काही जास्त काही हे झाले नाही, फ्राय झाले नाही.
थोडं
तर आता खाली टाकून घेतलेत आपण, काड्या खाली टाकल्या आहेत इथं. आता डायरेक्ट इंगळावरून ठेवलेत आपण. तर पाहू झाले तर आता पाहतच असते तुम्ही. झाले सगळ्या चिलाप्या तयार आहेत, बाकी दोन बाकी आहेत, तर त्याच करू आता. तर मासा तयार झाला आहे आता मित्रांनो. तर आधी सगळ्यात आधी आपण रोजसला ट्राय करायला सांगू, मग रोशन पण आलेला आहे आपल्यासोबत आणि एक सीताराम सीताराम सुद्धा आलेला आहे. तर आधी रोजसला ट्राय करायला सांगू. रोशन तुम्ही दोघं ट्राय करा. चला.
हा हा कर ना.
बिस्किट
सर आपण
मस्त झाला.
बरं दे ना.
कसं झालाय मासा
एक नंबर.
रोशन, कसा आहे?
एकच नंबर.
माझ्याकडे हे रे अक्षर.
हा मस्त झालाय.
चला तुम्ही ट्राय करा.
बरोबर घ्या.
कसं झालाय मासा?
एक नंबर मस्त.
मस्त आहे का?
हा एकच नंबर टेस्ट आहे.
चला मित्रांनो, आता मी स्वतः ट्राय करतोय, पाहू टेस्ट कशी झाली ते. मित्रांनो पीस पाहू शकता, एक नंबर तुटतोय याचा, एक नंबर झालेला आहे. मसाला सुद्धा एक नंबर लागलाय मित्रांनो, तर तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर चला मासे संपून घेऊया आता पटापट. भाकरी सुद्धा आणली होती आपण, थोडं कालवण सुद्धा आहे, बिस्किट सगळं आणलेलं होतं आपण. तर <laughs> एक गोष्ट विसरलोय मित्रांनो, पाणी आणायला विसरून गेलो आम्ही.
खाल्लाच नाही.
तर आहे का इथं जवळच आहे, पाणी सुद्धा आणू. एक नंबर
<laughs> मध्ये नाही.
बाकी ते असे का खाऊशी.
घास होता रे.
हम्म. हम्म.
कॅमेरामन आलाय, तर त्याला विचारू आता कसं झालंय.
एकच नंबर.
एकच नंबर का? <laughs> तर चला मासा संपल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. आम्ही
हम्म.
एवढ्या तरी जवळजवळ आपण ना वीस एक किलो मासे पकडलेत. दोनच दोन रोड होते आपल्याकडं, एक सडी होती, सडीला काही जास्त भेटले नाही. दोन रोडलाच आपल्याला एवढे भेटलेत, तरी सुद्धा आपल्याला अजून पकडायचे आहेत. तर पाहू संध्याकाळपर्यंत किती भेटतील, तर संध्याकाळी दाखवतो बाकी आता. हे मासे घेऊन ना आपल्याला आता घरी निघायचं आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.